नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शाहूपुरीतील कुख्यात गब्बर टोळीवर मोका. कोल्हापूर शहर उपनगरात दहशत माजवणाऱ्या आणि खुनाचा प्रयत्न, खंडणी वसूल, जबरी चोरी, अपहरण, दरोड्यासारख्या गंभीर गुन्ह्यांचे पोलीस दप्तरी रेकॉर्ड असलेल्या शाहूपुरी येथील कुख्यात गब्बर टोळीचा म्होरक्या आदित्य उर्फ गब्बर अमर सूर्यवंशी याच्यासह सात जणांवर मोका अंतर्गत कारवाईचा बडगा उगारण्यात आला. टोळीविरोधात प्रस्तावाला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी शुक्रवारी मंजुरी दिली. टोळीतील सहा साथीदारांच्या विशेष पथकाने तातडीने मुसक्या आवळल्या. म्होरक्या आदित्य उर्फ गब्बर सूर्यवंशी, राहणार नागाळा पार्क, कोल्हापूर. अनिकेत अमर सूर्यवंशी, केव्हीच पार्क, नागाळा पार्क. तुषार सिद्धू कुमठे, शाहू कॉलेजसमोर, सदर बाजार, कोल्हापूर. सुजल युवराज ढेरे, न्यू पॅलेस, पाटीलमळा, कोल्हापूर. ओंकार कुमार समुद्रे, सदर बाजार, विचारे माळ, कोल्हापूर. प्रतीक विजय नागावकर, सदर बाजार, कोल्हापूर अशी मोक्का अंतर्गत कारवाई झालेल्यांची नावे आहेत. याशिवाय एका अल्पवयीन संशयितावरही कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. कावळा नाका परिसरातील श्रीनाथ गंगाराम कुचकोरवी, अठ्ठावीस, याच्यावर बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी नागाळा पार्क येथील महाविद्यालयाजवळ धारदार तलवारीने जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न केला होता. दमदाटी, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकीही दिली. कुचकोरवी यांच्या फिर्यादीनुसार शाहूपुरी पोलिसांनी टोळीला गजाआड करून मोक्का अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्याकडे दाखल केला होता. या टोळीविरुद्ध खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, फौजदारी पात्र न्यासभंग, प्राणघातक शस्त्रांसह सार्वजनिक ठिकाणी गर्दी, मारामारी, विनयभंग, अवैध जुगार आदी एकवीस गुन्ह्यांचे रेकॉर्ड असल्याचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.